नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण ज्या लोकांचे खांदे खूप दुखतात तर त्यांच्यासाठी रोज कोणती सोपी योगासने करता येतील ते पाहूया. जेव्हा तुमचे खांदे खूप दुखतात तर त्यासाठी तुम्हाला रोज योगासने करायचे आहेत. त्याने काय होतं, तुमच्या खांद्यांचे जे आखडलेले स्नायू आहेत ते मोकळे होतात, रिलॅक्स होतात आणि मग तुमची हळूहळू खांदेदुखी पूर्णपणे बंद होते. त्यामुळे तुम्हाला मी आज जी योगासने दाखवणार आहे ती रोज करायचे आहेत, त्याने तुमची खांदेदुखी पूर्णपणे बंद होणार आहे. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहेत. खांदेदुखीचे अनेक कारणं आहेत. जर तुम्ही लॅपटॉपवरती बसून खूप वेळ काम करत असाल तरीसुद्धा तुम्हाला खांदेदुखीचा त्रास होतो, किंवा तुम्ही हातामध्ये मोबाईल पकडून खूप वेळ पाहत असाल, त्याच्यामध्ये काहीतरी काम करत असाल तरीसुद्धा तुम्हाला खांदेदुखीचा त्रास होतो, किंवा हाताची हालचाल करणारी खूप कामं तुम्ही रोज दिवसभरामध्ये करत असाल तरीसुद्धा तुम्हाला खांदेदुखीचा त्रास होतो, किंवा मुलांना शाळेच्या दप्तराचं ओझं रोज खांद्यांवरती घेतल्यामुळे सुद्धा खांदेदुखीचा आपल्याला त्रास मुलांमध्ये खूप दिसून येतोय. किंवा तुम्ही अभ्यास करताना सुद्धा खाली मान करून खूप वेळ लिहित असाल किंवा वाचत असाल तरी सुद्धा तुम्हाला कालांतराने खांद्यांवरती ताण येतो आणि तुमचे खांदे खूप दुखतात. किंवा तुम्ही मान खाली करून एखादं काम खूप वेळ करत असाल तरी सुद्धा तुम्हाला खांदेदुखीचा खूप त्रास होतो. अशी अनेक खांदेदुखीची कारणं आहेत. चला तर मग आता आपण पाहूया त्यावरती आपल्याला कोणती रोज सोपी योगासने करता येतील. सर्वप्रथम तुम्हाला दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे आहेत, खांदे पूर्ण वरती घ्यायचे दोन्ही पण आणि राऊंडमध्ये फिरवायचे आहेत. हात पण तुम्हाला असे गुडघ्यांवरती राऊंडमध्ये फिरवायचे या पद्धतीने. जर तुमचे खांदे खूप दुखत आहेत आणि तुम्ही लगेच करायला घेतलं हा व्यायाम प्रकार तर लगेच तुम्हाला खांदेदुखीवरती आराम मिळणार आहे. या पद्धतीने राऊंडमध्ये जेवढे तुम्हाला वरती घेता येतं तितके वरती घ्यायचे आणि राऊंडमध्ये फिरवायचे, जेवढं तुम्हाला Pain सहन होतं त्या हिशोबाने. या पद्धतीने तुम्हाला रोज याचे दहा काउंट करायचे. परत उलट दिशेने पण सेम या पद्धतीने. हे खूप इफेक्टिव्ह आहे खांदेदुखीसाठी. या पद्धतीने लगेच तुम्हाला खांदेदुखी कमी झालेली जाणवणार आहे तुमची. या पद्धतीने याचे सुद्धा तुम्हाला रोज दहा काउंट करायचे. पूर्ण हात पण असे राऊंडमध्ये फिरवायचे आणि वरती जो काय ताण येतो पूर्ण तो फील करायचा आपल्याला हातांवरती, खांद्यांवरती या पद्धतीने रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, हाताच्या मुठी करायच्या, श्वास भरत बाहेरच्या दिशेने घ्या, श्वास सोडत आतमध्ये या पद्धतीने. जर तुमचे हात खूप दुखत आहेत, खांदे खूप दुखत आहेत, इथपर्यंत झालं तरी चालेल, जेवढं तुम्हाला होतंय तितकंच करायचं या पद्धतीने. पूर्ण श्वास भरत पूर्ण आपल्या छातीमध्ये श्वास भरायचा आणि हात पाठी घ्यायचे या पद्धतीने. याचे पण तुम्हाला रोज दहा काउंट करायचे या पद्धतीने. जितकं तुम्हाला Pain सहन होत आहे, हळूहळू इथपर्यंत हात जात असेल तरी चालेल, काही हरकत नाही. एवढं जरी होत असेल तरी सुरुवातीला तुम्हाला एवढंच करायचं या पद्धतीने. आणि जो काय पूर्ण ताण येतो आपल्या हातांवरती, खांद्यांवरती, तो पूर्ण फील करायचा या पद्धतीने.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, हाताच्या मुठी करायच्यात आणि श्वास भरत हात पाठी घ्यायचेत आपल्याला, श्वास सोडत समोर या पद्धतीने. जेवढं तुम्हाला होतं आहे, जर तुमचे हात खूप दुखत आहेत इथपर्यंत झालं तरी चालेल, काय हरकत नाही. श्वास भरत पाठी घ्या, जेवढे तुम्हाला पाठी घेता येतात हात तितक्या, आणि श्वास सोडत समोर या पद्धतीने. याचे सुद्धा तुम्हाला रोज दहा काउंट करायचे या पद्धतीने. आणि जो का हातावरती ताण येतोय खांद्यांवरती तो पूर्ण फील करायचा. याने सुद्धा लगेच तुमची खांदेदुखी बरी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला रोज करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला उजवा हात वरती घ्यायचा, डाव्या खांद्यावरती ठेवायचं आहे, डाव्या हाताने उजव्या हाताच्या कोपऱ्याला पकडायचं आणि खाली खेचायचं हळूहळू. जेवढं तुम्हाला जमेल, जर तुमचे हात खूप दुखत आहेत, खांदे खूप दुखत आहेत तर हळूहळू इथपर्यंत करा, काय हरकत नाही. जेवढं तुम्हाला होतं आहे तितकं हळूहळू खाली घ्यायचं या पद्धतीने. परत सोडायचं आहे, परत दुसऱ्या हाताच्या कोपऱ्याला पकडा, हळूहळू खाली घ्या. जितकं तुम्हाला जमतंय तितकं हळूहळू खाली घ्यायचं या पद्धतीने. याचंसुद्धा तुम्हाला रोज दहा काउंट करायचे या पद्धतीने. जास्त खाली होत असेल तर अतिउत्तम, पण होत नाही सुरुवातीला तुम्हाला सवय नसेल तर या पद्धतीने हळूहळू करायचं. याने सुद्धा लगेच तुमचे खांदेदुखी बरी होणार आहे या पद्धतीने. लगेच तुम्हाला आराम मिळणार आहे. खांदे जर तुमचे दुखतात आणि तुम्ही लगेच करायला घेतलं हा व्यायाम प्रकार तर या पद्धतीने दहा काउंट करा रोज. जेवढं होतंय, जर इथपर्यंत झालं तरी अतिउत्तम या पद्धतीने. जो काय पूर्ण ताण येतो आपल्या हातावरती, पाठीवरती, खांद्यांवरती, तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे आहेत आणि श्वास भरत आपल्याला खांदे वरती घ्यायचे आहेत, श्वास सोडत खाली. जेवढे तुम्हाला वरती घेता येतील जास्तीत जास्त तेवढे वरती घ्यायचे, श्वास सोडत खाली. जर तुमचे खांदे खूपच दुखत आहेत तर हळूहळू जेवढे वरती होतील तितकेच घ्यायचे आणि खाली सोडायचे आहेत या पद्धतीने. सुरुवातीला जर तुमची जास्त वरती होत नसतील तर काही हरकत नाही, हळूहळू तुम्ही रोज प्रॅक्टिस कराल तर तुमचेसुद्धा वरती येणार आहेत या पद्धतीने खांदे. आणि जो काय पूर्ण खांद्यांवरती, हातावरती, पाठीवरती ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा या पद्धतीने. श्वास भरत वरती घ्या, श्वास सोडत खाली. याचे सुद्धा तुम्हाला रोज दहा काउंट करायचे या पद्धतीने. अगदी पाठी भिंतीला टेकून सुद्धा तुम्ही आरामात बसला आणि रोज हे व्यायाम प्रकार केले तरी चालतील या पद्धतीने. आणि खूप सोपे, तुम्ही बसल्या बसल्या सुद्धा सहज होतील असे हे व्यायाम प्रकार आहेत या पद्धतीने. रिलॅक्स. अशा प्रकारे तुम्हाला रोज खांदेदुखीवरती सोपे व्यायाम प्रकार करायचे आणि तुमची खांदेदुखी लवकर बरी करायची. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.